नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आकाश महादेव पाटील यांची राज्य राखीव पोलीस दलात निवड. कुंभोज तालुका हातकणंगले धरणग्रस्त दुर्गेवाडी येथील आकाश महादेव पाटील यांची राज्य राखीव पोलीस दलात निवड. आकाश पाटील हे धरणग्रस्त दुर्गेवाडी कुंभोज येथील रहिवासी असून आकाश पाटील यांचा मोठा भाऊ अतुल पाटील वन फोर्स कमांडो आहे. त्याने ही पोस्ट त्याच्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर त्याने मिळवली आहे. त्याप्रमाणे त्याचे अनुकरण करून अभ्यास करत मी 9 महिन्याचे ट्रेनिंग घेण्यासाठी राज्य राखीव पोलीस दल पुणे येथे भाग घेतला. त्यानंतर माझे 9 महिन्याचे ट्रेनिंगमध्ये मिनी कमांडो कोर्स पूर्ण झाला. त्यानंतर दीक्षांत संचालन समारंभ शपथविधी घेण्यात आला. सकाळी ठीक 7 वाजता प्रमुख अतिथी यांचे स्वागत करण्यात आले. सकाळी ठीक 7:30च्या दरम्यान शपथविधी घेण्यात आला. त्यानंतर दीक्षांत संचलनास सुरुवात करण्यात आली. दीक्षांत समारंभाची सांगता होताच आकाश पाटील यांचे आई वडील त्यांना भेटण्यास आले होते. त्यावेळी आकाश पाटील हे संचलन करत आई वडिलांना सॅल्यूट मारले. त्यानंतर आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलग्याला सॅल्यूट मारत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते. त्यावेळी गावातील लोकांनी व मित्रमंडळांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. S News Maharashtra साठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.